लोकसभेचं मतदान होणार आहे, त्या निमित्तानं आपली सभा आपण आयोजित केलेली आहे. या सभेसाठी ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते साखर संघाचे माजी अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी पृथ्वीराज बापू जाचक, पुण्याहून मुद्दामून खास आलेले पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर आणि आमचे मित्र दत्ता गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, पत्रकार मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे सगळे प्रमुख, काँग्रेस पक्षाचे सगळे प्रमुख, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे सर्व प्रमुख आणि जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, निमसाखर गावामध्ये अनेक वेळा सभा झाल्या. निमसाखर गावामध्ये अनेक वेळा आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये बऱ्याच वेळा आलो, पण आजची सभा बघितल्यानंतर तेवीस तारखेचा गुलाल उधळण्यामध्ये निमसाखरचा सिंहाचा वाटा असेल हे चित्र आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्याची विधानसभेची निवडणूक मी जबाबदारीने या ठिकाणी विधान करतोय, ही ऐतिहासिक निवडणूक आहे. उद्याची इंदापूरची विधानसभेची निवडणूक ही नव्या पिढीवर दूरगामी परिणाम करणारी आहे. इंदापूरच्या विधानसभेची निवडणूक शेतकऱ्यांच्या संसार प्रपंचावरती दूरगामी परिणाम करणारी आहे आणि उद्याच्या विधानसभेची निवडणूक या इंदापूर तालुक्याचा चेहरा आणि मोहरा बदलणारी निवडणूक आहे. आणि म्हणून या तालुक्याचा कारभारी कोण असावा, या तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्मांचा संसार प्रपंच कुणाच्या हातामध्ये सुपूर्द करायचा आपल्याला, आणि कोण अशी व्यक्ती आहे की जी सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाऊ शकते, जी सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाऊ शकते, जी शेतकऱ्यांना बरोबर घेऊ शकते, सहकारी चळवळ कोण वाढवू शकतं, दुधाचा व्यवसाय उत्तम पद्धतीने या तालुक्यामध्ये निर्माण करण्याकरता कोण प्रयत्न करू शकतं? नव्या पिढीला दर्जेदार शिक्षण देण्याकरता म्हणून जी नवीन पिढी टॅलेंट निर्माण झालेलं आहे त्या सगळ्याचा विचार जर मित्रांनो करायचा असेल तर महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेब यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हा विचार करून आपल्याला उद्या मतदान करावं लागणार. मी आरोप करण्याकरता इथं या ठिकाणी उभा नाही असो. दहा वर्ष तुमच्या हातामध्ये जनतेनं सूत्र दिली दिली त्यांच्या हातामध्ये. मागची निवडणूक मी जिंकता जिंकता हरलो, ठीक आहे, लोकांचा कौल आहे, आम्ही मान्य केला. आज दहा वर्ष झालं मी कोणत्या पदावर नाही, आजही पदावर नाही. सत्ता तुमच्याकडे आहे, अधिकार तुमच्याकडे आहे, प्रशासन तुमच्याकडे आहे, अधिकारी वर्ग सेवेकरता तुमच्यासाठी आहे, सगळी सत्ता तुमच्या ताब्यात आहे, सगळी पद तुमच्याकडेच आहेत. मग या दहा वर्षामध्ये या इंदापूर तालुक्याकरता आपण काय केलं हा जाहीर सवाल या निमसाखरच्या सभेच्या माध्यमातून जे आमचे विरोधी उमेदवार आहेत, जे सत्तेचे उमेदवार आहेत, ज्यांनी सत्ता भोगलेली आहे, तुम्ही ह्या तालुक्याला उत्तर दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आज मित्रांनो ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. आता इथं आमचे सुधीर भोसलेंनी प्रवेश केला, ते जंक्शन गावचे उपसरपंच आहेत, त्यांच्यावर अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. टाळ्या वाजवून त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करा. सभा संपली की एक तासामध्ये त्यांना फोन येणारच आहे. मागच्या तीन दिवसापूर्वी महेश हजारो युवकांच्या सहित महेश मोंद्रे त्यांच्या सर्व सहकार्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, तिथेही दमदाटी करण्यात आली, जाऊ नका म्हणून सांगितण्यात आलं. म्हणजे एका बाजूला तुम्ही भ्रष्टाचारानं तालुका बरबटला, मलिदा गँगच्या माध्यमातून या इंदापूर तालुक्याचं नाव तुम्ही धुळीला मिळवलं, दुसऱ्या बाजूला गुंडगिरी निर्माण करता, तिसऱ्या बाजूला ह्या तालुक्यामध्ये बेकायदेशीर पिस्टलनी गोळीबार सुद्धा व्हायला लागला. त्यामध्ये नाथपंथी डवरी समाजासारखा एखादा तरुण मुलगा त्याच्या पाठीत आणि पोटात आणि मणक्यामध्ये सहा सहा गोळ्या जी काडतुसं सापडली ती बेकायदेशीर आहे. हे इंदापूर तालुक्याची संस्कृती आहे. तुमचा निमसाखरचा आठवडा बाजार कधी भरतो? सोमवारी. मग असाच एक सोमवारी बाजार पुण्यामध्ये भरतो, आठवडा बाजार. दुपारी दोन वाजेपर्यंत जिल्हा परिषद मध्ये बाजार असतो आणि चार नंतर बापू तो बाजार जिल्हा बँकेमध्ये असतो. कोण असतं त्या बाजारामध्ये? कोण असतं? सगळं माहित आहे तुम्हाला. ही संस्कृती आपली. तुमच्या निमसाखरला मी ती पत्रक वाचलं, एकशे पासष्ट कोटी रुपये निमसाखरला दिले, बरोबर आहे ना? जरा दुर्बीण देता का मला बघायला कुठलं एकशे पासष्ट कोटी दिसतात? बरोबर आहे सुदर्शन. आणि मग या सगळ्या परिस्थितीचा जर आढावा घेतला आपण, काय तालुक्याला तुम्ही दिलं सांगा? कैलासवासी मोठ्या भाऊंनी हा इंदापूर तालुका संस्कारात्मक निर्माण केला. पवार साहेबांनी रचनात्मक विकासात्मक काम करून हा तालुका पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय केलं? गावागावात भांडणं लावायची, गावागावामध्ये गट पाडायचे. गावात एखादी व्यक्ती जर सगळ्याला त्रास देत असेल तर ती ह्यांच्या गाडीत बसणार. आणि मग आता आज प्रश्न असा निर्माण झालाय, मला आज दुपारी काही मीडियाचे लोक भेटले, उद्याही काय मला मीडियाचे लोक भेटणार, सारखी मुलाखती मागायला येतात. कारण इंदापूरची विधानसभा महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये हिट लिस्टवर आहे. सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे की तेवीस तारखेचा निकाल इथं काय लागणार, काय लागणार. ज्यांना आज पवार साहेबांनी गेल्या तीस वर्षामध्ये पद दिली, माझ्या विरोधात दोन उमेदवार आहेत, एक विद्यमान आहेत आणि एक उद्योगपती आहे.
आता या दोन उमेदवारांना पवार साहेबांनी काय द्यायचं राहिलं एवढं सांगा बरं मला. कारखाना दिला बापू तुमचं चेअरमन पद काढून. बापू चेअरमन असताना अडतीस कोटीच्या ठेवी होत्या, बापूच्या ठेवी गेल्या. जिल्हा बँक दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष दिलं, दोन वेळा विधानसभा दिली, राज्यमंत्री पद दिलं, सोलापूरचं पालकमंत्री पद दिलं, व्यवसाय करण्याकरता एजन्सीज दिल्या. आणि पवार साहेबांच्या पक्षामध्ये बंडाळी झाली आणि जे चाळीस जण जे फुटले त्या सगळ्यात आघाडीवर जर कोण होतं तरी आपल्या तालुक्याचे विद्यमान सदस्य. तुम्ही पवार साहेबांची गद्दारी केली. दुसरे उमेदवार त्यांनाही दोन वेळा जिल्हा परिषद साहेबांनी दिली, त्यांना राज्याचं एक राज्यमंत्री पद दिलं. परत म्हणले आता आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला व्यवसाय करायचा आहे. मग साहेबांनी सगळ्या परवानग्या दिल्या, व्यवसाय काढून दिला. त्यांनी सांगावं पवार साहेबांचा काही संबंध नाही म्हणून. गेलं पवार साहेबांनी, त्यांनी आम्हाला सांगितलं एक व्यवसाय करण्याकरता पवार साहेबांनी देशाचा कायदा बदलला, पण त्यांना समाजकारणामध्ये व्यवसायामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न. आणि आज तुम्ही पवार साहेबांना सोडून जाता. सांगा बरं, दहा वर्षामध्ये एवढं सगळं तुम्हाला पवार साहेबांनी दिलं, पवार साहेबांना एकटं पाडलं, म्हणजे ज्यांनी पवार साहेबांनी ज्यांना दिलं ते सोडून गेले आणि आमच्यासारखी माणसं पवार साहेबांच्या मागं ठाम उभा राहिली. हा इंदापूर तालुक्यातल्या मतदारांनी विचार करण्याची.